बातमीपत्रात आपलं स्वागत आता बातम्या हिंदू पंचांगानुसार मराठी वर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा साजरा झाला आज सकाळपासूनच घरोघरी गुढी सका घरो उभारण्याची लगबग सुरू झाली जमिनीवर रांगोळी काढून पाटावर गुढीची प्रतिष्ठापना करण्यात आली उंच काठी त्यावर रंगीत वस्त्र टोकाला गडू कडुलिंब आंब्याचे डहाळे साखरेची आणि चाफ्याच्या फुलांची माळ बांधून गुढी उभारण्यात आली तर दिवसभरात मराठी नववर्षाच्या शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आज गुढीपाडवा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुख्य दिवस तसंच शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून ज्या दिवशी अयोध्येत पुन्हा प्रवेश केला त्या दिवशी अयोध्यावासियांनी गुढ्या उभारून उत्सव साजरा केला तो दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे गुढीपाडवा हा चैतन्याचा आणि मंगलमय उत्सव आहे गुढीपाडव्यापासून मराठी नववर्षाची सुरुवात होते आज घरोघरी गुढ्या उभारून मराठी नववर्षाचं उत्साहात स्वागत करण्यात आलं पहाटेपासूनच घराघरात गुढ्या उभारण्याची लगबग सुरू झाली गुढीची काठी स्वच्छ करून वरच्या निमुळत्या टोकाला रंगीबिरंगी रंगी वस्त्र बांधण्यात आलं त्याला साखरेची आणि चाफ्याची माळ कडुनिंबाची आणि आंब्याची डहाळी त्यावर तांब्याचं भांडं बांधण्यात आलं सजवलेली गुढी पाटावर ठेवून त्याभोवती रांगोळी काढून गुढीची पूजा करण्यात आली तसंच गुढीला पुरणपोळीचा गोडधोड नैवेद्य दाखवण्यात आला आज कडुनिंब आणि गुळ खोबरं एकत्र एक करून खाण्याची प्रथा आहे घराघरात हा पदार्थ आवडीनं खाल्ला जातो दरम्यान मराठी नववर्षाच्या पहिल्याच दिवशी परस्परांवर शुभेच्छांचा वर्षाव झाला काहींनी एकमेकांना प्रत्यक्ष भेटून तर काहींनी सोशल मीडियाच्या माध्यमातून संदेश पाठवून नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या